आज आपण पाहणार आहोत आशा प्राईड रो बंगलो, जो की आहे कडवा रोड, दिंडोरी येथे. इथे असलेला हा सुंदर प्रोजेक्ट आणि अत्याधुनिक रो हाऊसचा प्रोजेक्ट आपण बघणार आहोत. तर Ready Possession आहे. एक जुलै दोन हजार पंचवीसला बांधकाम पूर्ण झालेलं आहे, म्हणजेच लगेचच ताबा मिळणार. त्यातल्या त्यात लोकेशन हायलाइट्सबद्दल जर का बोलायचं म्हटलं तर प्रोजेक्ट आहे कडवा रोड, दिंडोरी येथे, म्हणजेच दिंडोरी हायवेपासून फक्त पाचशे मीटर अंतरावर. अक्राळे एम I D C फक्त दहा किलोमीटर अंतरावर. अक्राळे म्हणजे रिलायन्स आणि इंडियन ऑइलसारखे मोठे प्लांट या ठिकाणी आहेत. तर तिथून हा आपला प्रोजेक्ट आहे फक्त दहा किलोमीटरवर. लखमापूर इंडस्ट्रीयल एरिया, जिथे सीग्राम आणि मॅकडॉवेलसारख्या नामवंत कंपन्या कार्यरत आहेत, ते फक्त सात किलोमीटरवरती आहेत. स्वामी समर्थ केंद्र फक्त एक किलोमीटरवर आहे आणि दिंडोरी बस स्टँड फक्त पावणे दोन किलोमीटर आहे. तर प्रोजेक्टच्या हायलाइट्सनुसार हा रो हाऊस आणि प्रोजेक्ट वास्तू कंप्लायन्सनुसार आहे. शांत आणि निसर्गरम्य प- परिसर आहे. विक्रीसाठी तर आहेच, प्लस तुम्हाला जर लॉंग लीजसाठी घ्यायचा असेल तर त्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे. म्हणजे जेणेकरून जर तुम्हाला कंपनी गेस्ट हाऊससाठी हवा असेल तर त्यासाठी सुद्धा उपयोग उपयोगी आहे. वीकेंड होम किंवा सेकंड होमसाठी अत्यंत उत्तम पर्याय आहे. स्वामी समर्थ भक्तांसाठी चालत जाण्याच्या अंतरावरती मंदिर आहे. तर असा हा प्रोजेक्ट जर तुम्हाला हवा असेल, पाहायचा असेल तर लोकेशन हायलाइट्स तुम्ही यूट्यूबवर पाहू शकतात. यूट्यूबवर पूर्ण व्हिडिओ आपल्याला दिलेला आहे. यूट्यूबची व्हिडिओची लिंक आणि सर्व माहिती आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे. त्यामध्ये एक संपर्क करून तुम्ही तुमची व्हिजिट आणि बुकिंग वगैरे करायचे असेल तर तुम्ही त्या ठिकाणी नंबर्सवर कॉन्टॅक्ट करून करू शकता. तर प्रॉपर्टीचा व्हिडिओ टूर आपण पाहत आहोत सध्या. रो हाऊसच्या सुरुवातीला पार्किंग, त्यानंतर एंट्री केल्यावर आपला हॉल आहे. साईज व्हिडिओमध्ये दिलेली आहेच. त्यानंतर टॉयलेट आणि बाथरूम सेपरेट सेपरेट असणार आहे. चांगल्या क्वालिटीच्या अमॅनिटीज आपण या ठिकाणी यूज केलेल्या आहेत. टॉयलेटच्या बाहेर आपल्याला वॉश बेसिनसुद्धा दिलेला आहे. पुढे येतो आपण आपल्या किचनमध्ये. किचनची पण साईज तुम्ही पाहू शकता, स्पेशियस किचन आहे. पूर्ण रूफटॉपपर्यंत टाईल्स फिटिंग केलेली आहे. स्पेशियस किचन असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी बऱ्याचशा किचन उपयोगी वस्तू बसतील. व्हेंटिलेशनसाठी विंडो असणार आहे. बेसिन आहे एस एसमध्ये केलेला, त्यानंतर मार्बल फिनिशमध्ये केलेला आपल्याला किचन ओटा आहे.
किचनमध्ये थोडं स्टोरेज मावेल असा लाफ्ट या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर त्याच्या मागच्या साईडला आपल्याला असणार आहे युटिलिटी स्पेस एरिया. ही जागा तुम्ही पॅक पण करू शकता किंवा ओपनही ठेवली तरी तुमची ही सिक्युअरच असणार आहे. मागच्या साईडला नळाचं कनेक्शन एक दिलेलं आहे, प्लस मोटरसाठी दिलेलं हे कनेक्शन या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतं. इथे लाईटची पण सोय केलेली आहे आणि मागची जी ही जी वॉल कंपाऊंड आहे ती जवळपास सहा फुटाची आपल्याला ही वॉल कंपाऊंड दिसणार आहे. तर शेजारीच आपलं असणार आहे कॉमन वॉशरूम. वॉशरूममध्ये आपल्याला वेस्टर्नमध्ये टॉयलेट बाथरूम असणार. बाथरूममधील ॲमेनिटीज या सगळ्या चांगल्या क्वालिटीच्या वापरलेल्या आहेत. नळाचे कॉक, त्यानंतर या सगळ्या वस्तू तुम्ही ज्या पाहत आहात त्या सगळ्या अतिशय चांगल्या क्वालिटीच्या वापरलेल्या आहेत. पुढे आपण बघतोय आपला फर्स्ट बेडरूम. या बेडरूमची साईज जवळपास अकरा बाय दहा प्लस दीड फुटाची कपाटासाठी जागा दिलेली आहे. वॉर्डरोबसाठी तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता. इथे सुद्धा खाली स्टोरेज बसणार आहे तुमचा. त्यानंतर बॉक्स विंडोज आहेत, त्याला पण मार्बल फिनिश केलेली आहे. पावडर कोटिंगचे डोअर्स आहेत. अतिशय सुंदर असं कन्स्ट्रक्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. क्वालिटीच्या बाबतीत नो कॉम्प्रोमाइज. पुढे येतोय आपण आपल्या फ्रंट साईडच्या बेडरूममध्ये, म्हणजे हा आपला दुसरा बेड बेडरूम. तोही जवळपास दहा पॉईंट नऊ बाय बारा पॉईंट चार अशा साईजमध्ये मिळणार आहे. इथे फ्रेंच डोअर दिलेला आहे फ्रंट साईडला, त्यातल्या त्यात ओपन टेरेस तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. जवळपास दहा पॉईंट नऊ बाय आठ आठ फुटाचा हा टेरेस आहे. प्लस वरती जे तुम्हाला इथे सिमेंटचे लिंटल्स दिसत आहेत त्यात तुम्ही एक व्हाईट पालो पॉलिकार्बोनेटचं शीट जर टाकलं तर यालासुद्धा अतिशय छान तुम्हाला प्रकाश मिळणार आहे. सो तुम्ही याला गार्डन टेरेस करू शकता, अतिशय सुंदर तुमच्या पद्धतीने डेकोरेटिव्ह करू शकता. तर पुढे जाऊया आपण आपल्या टेरेसवर. टेरेसवर असलेल्या गोष्टी आपण बघू आणि इथून खालून ग्राउंड फ्लोअरपासून तर टेरेसपर्यंत पूर्णपणे याला टे स्टेनलेस स्टीलची तुम्हाला रेलिंग मिळणार आहे. त्यानंतर फ्रंट आणि बॅक असं दोन प्रकारचे टेरेस तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. अतिशय सुंदर असा व्ह्यू या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. दिंडोरी आणि त्यात पावसाळ्यामध्ये असलेलं निसर्गरम्य वातावरण, त्यात इन्व्हेस्टमेंट आणि बऱ्याच तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आपली साईट व्हिजिट बुक करा. लवकरात लवकर प्रोजेक्टला भेट द्या.